Nashik ची सिटीलिंक सेवा ही शंभर कोटींच्या तोट्यात असताना आता केंद्र शासनानं Nashik पालिकेसाठी पीएम बस सेवा योजनेच्या नावाखाली शंभर इलेक्ट्रिक बस मंजूर केल्यामुळे प्रशासनाच्या तोंडचे पाणी पळालंय. इलेक्ट्रिक बसमुळे प्रदूषण कमी होणार असले तरी एकदा का या बस सुरू झाल्या की प्रत्येक किलोमीटर मागे भाडे ठेकेदाराला फायदा हो ना हो द्यावेच लागणार आहे. वाहतूक व्यवस्था पालिकेला बंधन नसल्यामुळं उगाच बस सेवेचा तोटांचा भुर्दंड माथी येणार असून अशा या परिस्थितीत रस्ते, वीज, पाणी अशा मूलभूत समस्यांसाठी निधी उपलब्धतेची कसरत करावी लागणार आहे. तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी Nashik दत्तक घेतल्यामुळं राज्य परिवहन मंडळाचे तोट्यातील बस सेवा सार्वजनिक वाहतूक व्यवस्था सक्षम करण्याच्या कारणाखाली Nashik महानगरपालिकेकडे सुपूर्द केली आहे. सार्वजनिक वाहतूक व्यवस्था सक्षम झाल्यास रस्त्यांवरील खाजगी वाहनांची संख्या कमी होईल व त्यामुळे प्रदूषण देखील घटेल असा आशावाद फडणवीस यांचा होता. मात्र बस सेवेचे मॉडेल निश्चित असताना स्थानिक अधिकाऱ्यांनी ठेकेदारांच्या फायद्याचे धोरण स्वीकारल्यामुळे दोन वर्षांमध्ये दोनशे पन्नास सिटीलिंक शंभर कोटींचा तोटा महापालिकेला सहन करतोय. मात्र बस सेवा वादात असताना अडीचशे बसेसचे अनेक मार्ग तोट्यात असताना आता शंभर इलेक्ट्रिक बस सिटीलिंकच्या ताब्यात येणार आहे. ही बातमी आनंदाची जरी असली तरी उद्या या बसेस ज्या मार्गावर धावणार आहे त्या ठिकाणी तोटा झाल्यास त्याचा मोठा फटका हा महापालिकेच्या तिजोरीवरच बसणार आहे. यामुळे नाशिककरांना या संपूर्ण बस सेवेचा फायदा होतो की तोटा होतो हे बघणं देखील महत्त्वाचं असणार आहे. जागर जनस्थानसाठी शुभम बोडके पाटील, Nashik.